श्री हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज इंगळे उर्फ दास ज्ञानेश्वर वैष्णव वारकरी ट्रस्ट, रजिस्ट्रेशन नंबर E 739, तालुका भातकुली, जिल्हा अमरावतीद्वारा श्री दास ज्ञानेश्वर अध्यात्म ज्ञानपीठ तीर्थक्षेत्र सोनारखेड येथे नुकतीच वेदमूर्ती गणेश्वर शास्त्री द्रविड यांनी भेट दिली. तपोमूर्ती आचार्य गणेश्वर शास्त्री द्रविड वेद, कृष्ण यजुर्वेद, तैत्तिरीय शाखा, शुक्ल यजुर्वेद, शतपथ ब्राह्मण, वेदांग, न्यायादी दर्शन, पुराण, इतिहास, राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, कायकोश, ज्योतिष, तंत्रगम, श्रोत जाणणारे विद्वान आहेत. ते ग्रह, नक्षत्र आणि चौघडिया या विषयातील तज्ज्ञांपैकी एक असल्याने दुर्मिळ विद्वानांमध्ये त्यांची गणना होते. कोणत्याही मुहूर्तावर अभ्यासांती उपाय शोधण्याचे सामर्थ्य असलेल्या पूजनीय गणेश्वर शास्त्रीचे ज्योतिषशास्त्र क्षेत्रात अतुलनीय योगदान असून ते जगद्गुरू रामानंदाचार्य पुरस्काराने सन्मानित आहेत. या घराण्यालाच विद्वत्तेचा वडिलोपार्जित वारसा आहे. देशातील महान विद्वानांमध्ये सर्वमान्य श्री गणेश्वर शास्त्री द्रविड हे एक आहेत. ते धर्मप्रचारार्थ भारतभर भ्रमण करतात. ते काशीतील विद्याभ्यास शिकवतात. ते रामघाट येथील श्री वहुभरम शालिग्राम सामवेद विद्यालयाचे संचालक आहेत. तेथे विद्यादान आणि ज्ञानदानाचे पवित्र कार्य निरंतर सुरू आहे. त्यांनी परदेशी नागरिकांना देखील हिंदू धर्माचे शिक्षण दिले आहे. गणेश्वर शास्त्रींनी काढलेली विशेष मुहूर्त अयोध्येतील श्री रामलालजी मूर्ती त्यांनी काशी विश्वनाथ धामचे भूमिपूजन आणि लोकार्पण दोन्ही शुभ मुहूर्तावर केले आहे. अयोध्येतील श्री राम मंदिराच्या पायाभरणीसाठी त्यांनी दुर्मिळ 32 सेकंदाचा सूक्ष्म मुहूर्त आणि श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा सर्वोत्तम 84 सेकंदाचा अभिजित मुहूर्त काढला. काशीमधून वर्ष 2024मध्ये वाराणसी लोकसभा मतदारसंघाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. त्याचा मुहूर्तही श्री गणेश्वर शास्त्री द्रविड यांनीच काढला होता. विदर्भातील प्रति आळंदी म्हणून गणल्या जाणाऱ्या या अध्यात्म ज्ञानपीठास द्रविड गुरुजींनी भेट दिली. यावेळी अध्यात्म ज्ञानपीठाचे पीठासीन आचार्य वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ विद्वत प्रवर आदर्श व्यक्तिमत्व हरिभक्त परायण गुरु ज्ञानेश्वर महाराज इंगळे उर्फ दास ज्ञानेश्वर यांच्या हस्ते तपोमूर्ती श्री गणेश्वर शास्त्री द्रविड यांचे पूजन करण्यात आले. मंदिराच्या गर्भगृहातील माऊली महावैष्णव संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संत श्री संपत महाराज, भगवान सिद्धेश्वर यांचे दर्शन तथा श्री दास ज्ञानेश्वर लिखित ग्रंथसंपदेविषयी विचारणा, अध्यात्म ज्ञानपीठातील नित्य चालत असणाऱ्या वारकरी सांप्रदायिक उपक्रमांविषयी आनंद समाधान व्यक्त करत व पुढेही ते सत्कार्य असेच सुरू असावे याकरिता कृपाकटाक्षे न्याहाळून मंगल आशीर्वचन देऊन उपकृत केले.
वेद विद्या आज आपल्या येथे तीर्थक्षेत्र सोनारखेड येथे वेद विद्या वैभव सालंकृत तपोमूर्ती वेदमूर्ती आचार्य गणेश्वर शास्त्री द्रविड काशी यांचं आगमन झालेलं आहे आणि हा अतिशय पर्वकाळ म्हणावा लागेल आपल्या या अध्यात्म ज्ञानपीठासाठी. आज सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाही आले काय. आणि देवघरा आला देवघरा आला भक्ती सन्माने पूजिला, अशा या लोकोक्तीप्रमाणे या संत महात्म्यांचं आपण वर्णन करू शकतो. या अध्यात्म ज्ञानपीठाला त्यांनी आल्यानंतर प्रथम दर्शनी अध्यात्म ज्ञानपीठाचे जे पीठासीन आचार्य आहे गुरुवर्य हरिभक्तीपरायण श्री दास ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते त्यांचं पूजन झालं. तदनंतर गर्भगृहातील या माऊली महाविष्णू ज्ञानोबारायांच्या श्री विग्रहाचं दर्शन, त्याच्यानंतर गुरुवर्य संपत महाराजांच्या या पंचक्रोशीमध्ये परमार्थाची वेल पल्लवित केली असे असणारे संपत महाराजांचं दर्शन, त्याच्यानंतर सिद्धेश्वर भगवानांचं दर्शन. आणि गुरुजींनी आल्यानंतर म्हणजेच आचार्य द्रविड शास्त्रींनी परिपूर्ण अध्यात्म ज्ञानपीठाचा परिसर बघितला, आनंद व्यक्त केला, समाधान व्यक्त केलं, एक दिव्यतम आनंदाची अनुभूती. आणि तदनंतर त्याच पद्धतीनं गुरुवर्याने जी ग्रंथसंपदाचं लेखन केलेलं आहे त्याच्या बाबतीत एक अर्थतेनं प्रेम भावनेतून विचारपूस केली, विचारणा केली. त्याच्यानंतर गुरुवर्यांचा जो दशोपनिषद सार आहे आणि एक आचार्य जगद्गुरु शंकराचार्यांचा जो मुमुक्षूच्या बाबतीतला जो ग्रंथ आहे त्याच्यावरही गुरुवर्यांचं थोडंसं लिखाण चालू आहे, त्या बाबतीत विचारणा केली आणि सर्व बाबतीत आनंद व्यक्त करत असताना गुरुवर्यांनी त्याच्या अध्यात्म ज्ञानपीठाच्या पुढील वाटचालीकरताही एक मोठं यशस्वीरित्या मंगल आशीर्वचन असं आपल्या लेखणीतून लिहून देऊन पुढच्या प्रवासाला ते निघाले आहेत.